अरे दादा, तुझ्या मेहुण्याचा फोन आलाय.
हॅलो.
राम राम दाजी.
राम राम मेवणे. म- काय मग सगळं निवांत का?
हो, निवांत, यायलो तुमच्याकडंच.
अ, क- कस काय?
काय नाही, असं सहज.
बर बर. अ, कि- कि- किती जण येऊ आहे?
पंधरा जण आहे.
अरे बापरे, सगळं अ, व्यवस्थित आहे ना?
होय होय, सगळे व्यवस्थित आहे. असंच उगाच सहज यायला लागलोय.
बर बर बर, या मग या.
अहो, माझे भाऊ यायल्यात काय?
होय, तुझेच भाऊ येऊ लागलेत. आणि कोण येतं आपल्याला बरबाद करायला? आणि का बघले डोळे वाटारून? तूच फोन करून बोलवली असशील. गल्ली नाही, अख्खा गाव येऊ लागले इथं आपल्या घरात.
मी कशाला करू फोन? मला पण आताच माहित झालंय.
तुला माहित नाही? तुला कसं माहित राहत नाही ग? अख्ख्या गावाला जे माहित राहत नाही ते तुला माहित राहतंय. बघ, आपल्या घराला पंधरा पंधरा माणसं भेटायला येऊ लागले. एकतर घरात गहू नाही, जवार नाही. माझा हात तंग म्हणजे तंग झाला. कशाला येत असतील बाबा मला भेटायला? मला पंधरा जण माणसं भेटायला यायला मी का?